धनंजय मुंडेंना माझगाव कोर्टाचा दणका. धनंजय मुंडेंची याचिका कोर्टानं फेटाळली. करुणा मुंडेंना पोटगी देण्याचा वांद्रे कोर्टाचा निर्णय कायम. मराठी सक्तीबाबतचं आंदोलन तुर्तास थांबवा, राज ठाकरेंच्या मनसे कार्यकर्त्यांना सूचना. मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा आणि मंत्री उदय सामंतांच्या भेटीनंतर मनसेचं आंदोलन स्थगित. कर्जमाफीच्या पैशांचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का? कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांना सुनावलं, तर कृषी मंत्र्यांचं वागणं चुकीचं असल्याची मंत्री संजय शिरसाटांची टीका. आरोग्य विभागाच्या अहवालामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका. रुग्णालयानं धर्मादाय योजनेची माहिती रुग्णाला द्यायला हवी होती, तर रुग्णालयाचा कोणत्याही रुग्णाकडून डिपॉझिट न घेण्याचा आता निर्णय. पोलीस अधिकारी अश्विनी बिद्रे प्रकरणात अभय कुरुंदकर दोषी. हत्या प्रकरणातील आरोपींना 11 एप्रिलला शिक्षा सुनावणार. आरोपी राजेश पाटील यांची निर्दोष मुक्तता. भाषण करताना भोवळ आल्यानं तरुणी कोसळली. निरोप समारंभाच्या कार्यक्रमात बीएससीच्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू. Dharashiv जिल्ह्यातील परंडामधली घटना. राज्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे 27,000 एकरांवरील पिकं जमीनदोस्त. Wardha त पपईची झाडं पडल्यानं शेतकऱ्याचं 13 लाखांचं नुकसान, तर Jalna त पाणी टंचाईमुळे द्राक्ष बागेवर कुऱ्हाड. ऐन लग्नसराईत सोन्या चांदीच्या दरात घसरण. सोनं 2,000 तर चांदी तब्बल 10,000 स्वस्त. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतल्या टॅरिफ वॉरचा परिणाम. रामनवमी निमित्त राज्यातील मंदिरं सजली. शिर्डीतील साई मंदिर, Nagpur आतील पोदारेश्वर मंदिरात आकर्षक सजावट. बुलढाण्याच्या गजानन मंदिरातही भक्तांची गर्दी.